प्रथम मी आपल्या यूट्यूबचे आभार मानतो की तुम्ही आमच्या या दिंडीचा जो हा प्रचार आहे, सोनाळा दिंडीचा, हा तुम्ही म्हणजे पूर्ण सर्व माहिती करून देऊन राहिले, याचे आम्ही आभार मानतो, पहिली गोष्ट. आणि मी राहणार तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा आणि गाव भोटा.
नाव सांगा.
विश्वास महाराज पारसकर, भोटा. तर मी यांच्या या दिंडीमध्ये आलो की चला म्हटलं एक पायदल वारी होते. तर मी इथं आल्यानंतर आणि इथपर्यंत येईपर्यंत आम्हाला कोणताही असा त्रास काही वगैरे झाला नाही. तेही आम्ही फार म्हणजे आनंदात आहोत. आणि
आमच्या या वर्षीचा विषय असा आहे, तो म्हणजे आनंद पायी वारीचा. वारकऱ्यांच्या पायाला दुखापत होते, बिमार पडतात, व्यवस्था जरी असेल पण कधी कधी अवस्था वेगळी होते.
हो.
तर किती जरी दुःख असलं, शारीरिक व्याधी असली, तरीही वारकऱ्यांना जेव्हा मी विचारतो तेव्हा ते वारकरी म्हणतात की तुम्ही वारी का करता?
हो.
तुमचे पाय दुखतात, तुमच्या पायाला फोडं आलेत, जखमा पडल्यात, चालता येत नाही, त्रास होतो, तरी तुम्ही का चालता आणि तुम्हाला अजून यापासून काय मिळते? तेव्हा आम्हाला आनंद मिळते.
आम्हाला आनंदच.
तर दुःखामध्ये मला सांगा, ज्याचं डोकं जास्त दुखते त्याला विचार, काय तुम्हाला काय कसं वाटते? तर मग खूप आनंद होते. कसं काय, कसं होईल? तर हा आनंद नेमका कसा आहे? हा आनंद कसा मिळतो? म्हणजे हा आनंद पायी वारीचा हा आपला विषय आहे. तर हा आनंद म्हणजे नेमकं काय? तर आनंदाबद्दल कोणी सांगेल का? आनंद म्हणजे काय?
या आनंदाचा म्हणजे पार हे लागतच नाही आहे. या आनंदाचा नाही जोडा कुठेच नाही. कारण स्वर्गीची अमर इच्छिता ती देवा, मृत्यू लोकी व्हावा जन्म आम्हा. इथे आनंद घेण्यासाठी ते इथं येण्यासाठी तयार आहेत, पण त्यांना मिळत नाही. पण आपल्याला मिळाला आणि त्याचा फायदा आपण घेतला पाहिजे.
तर आनंद याचा अर्थ असा आहे की आनंद सांगता येणार नाही. आनंद म्हणजे ही शेवटची अवस्था आहे.
अवस्था आहे.
जी याच्या पलीकडे कसं आहे, जसं सुखाच्या मागे दुःख आहे, सर्व सांगता येईल. शांती, समाधान, सुख ह्या सगळ्या गोष्टी अलीकडच्या आहेत, हे अलग वेगळे नाव आहेत. परंतु आनंद म्हटल्यानंतर आनंदच आहे. आनंदाला कुठला जोड शब्द नाही आहे.
अनुभव घ्यावा लागतो, अनुभव.
ती अनुभूती आहे, पण अनुभूती ज्याची अनुभूती आली हृदयाला, ती हृदयाची अनुभूती ज्याला त्यालाच कळते. तर आपण या ठिकाणी संत सोनाजी महाराज यांच्या दिंडीचे प्रमुख आणि महाराज मंडळी ही सर्व इथे असलेले वारकरी आहेत. या वारकरी यांच्यासोबत संवाद साधला आणि संवाद साधत असताना आपणा सर्वांना अतिशय उत्कृष्ट ज्ञान प्राप्त झालं. तर याचा आपण सर्वांनी लाभ घेऊया. रामकृष्ण हरी, जय गजानन.